Welcome, welcome.
या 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 या.
बाळ मागे मागे.
अरे वा, welcome welcome.
एकदम वेगळ्या प्रकारे.
नमस्कार बालमैत्रिणींनो, माझं माहेरचं नाव शोभा हरिभाऊ वराड आणि अ, सासरचं नाव शोभा राजाराम जगदाळे. मला चार मुलं आहेत, दोन मुली आणि दोन मुलगे आहेत. सर्वांचं अभिनंदन.
नाव राजस बबनराव कोकणे आणि सासरचं नाव राजश्री वल्लभशेठ बेनके. मला आहे तीन मुलं.
मी शिल्पा सुरेश जगदाळे. माझे दोन मुलं आहेत. मोठा मुलगा माझा एम एस झाला आहे, तो अमेरिकेत आहे, हनिवेलमध्ये मोठ्या पोस्टला आहे. छोटा आहे तो तनिष, तो कॅनडामध्ये आहे, त्याने पण मास्टर केलंय. तो पण आता तीन वर्ष झाले तिथे आहे.
मी सुजाता सुनील खराडे अं, आणि माझं माहेरचं नाव सुजाता जगदाळे, पण मी आतापर्यंत जगदाळेच लावते. आणि मी जवळजवळ पंधरा ते वीस कंट्रीज फिरली आहे ऑफिस Through आणि खूप मजा करतो. आणि इकडे आल्यावर आम्हाला खूप मजा करतो आम्ही वहिनी. आम्ही एवढे मजा करतो की म्हणजे वहिनी मला नेहमी बोलवत असतात की सुजाता तू ये, आपण मजा करू. आणि आम्ही प्रत्येक प्रोग्रामला इथे येऊन काही ना काही असं get together असलं की एकत्र येतो आणि खूप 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 मजा, पार्टी चालू असतात आमच्या, खूप धमाल.
पिते दूध डोळे मिटुनी जात मांजराची, मनी चोरट्याच्या कारे भीती चांदण्याची. सरावल्या हाता नाही कंप का सुटावा, उघडदार देवा आता उघडदार देवा.
ऐसा सुंदर सपना अपना जीवन होगा.
What our country now wants are muscles of iron and nerves of steel. Gigantic wheels which nothing can resist and can penetrate into the mystery and the secrets of the universe and will accomplish their purpose in any fashion. In any fashion, even if it meant going down to the bottom of the ocean and meeting death face to face.
अरे वा!
सावन की तेरी मैं तो हुई दीवानी, मन मोहन मन भावन की, तेरे कारण देख सावरी छोड़ दिया मैंने जग सारा. वृंदावन का कृष्ण कन्हैया सबकी आंखों का तारा.
आहे मजला याचा सर्व कारभार, रापियाची तर चाले, लख लख करीते चरा चरा चाले. दूरविडीचा मधून केव्हा खुशालीत बोले. डबडे या पोचे येऊन जुने झाले डबडे पाण्याचे
पाण्याचे,
तेच परंतु सोबत करते प्रामाणिक साचे.
ते दोन वेळेस बघ कशी. तुझ्या हाती वल्लव रे माझी नावने किनारी, वल्लव रे माझी नावने किनारी, सुटला मारा जीवनाच्या सागरी, आदळली रे नाव खडकावरी, तुझ विन रे कोण आम्हा तारे, वल्लव रे माझी नावने किनारी, वल्लव रे माझी नावने किनारी.
यशोदा पाणी भरी झऱ्याच लवणी, यशोदा पाणी भरी झऱ्याच लवणी, हर हरल लिंबू कारल हर हरल लिंबू कारल, मैना बोलली शालू फुलली, बागातून गेल्या नारी लवंगा जुगारी, बागातून गेल्या नारी लवंगा जुगारी.
कहीं दीप जले कहीं दिल, न मैं सपना हूँ ना कोई राज हूँ, एक दर्द भरी आवाज हूँ, पिया देर न कर आने, जरा देख ले आकर परवाने.
नहीं है मेरे पास, फिर भी मैंने किया है एक छोटा सा प्रयास. सोचा ना था एक दिन ऐसा आएगा, सोचा ना था एक दिन ऐसा आएगा, पचास वर्षों के अंतराल के बाद क्लासमेट्स का यूं मिलना होगा, क्लासमेट्स का यूं मिलना होगा. पीछे से आकर शोभा ने मचा दिया शोर ही शोर, क्या कहूँ कैसे कहूँ, शब्द नहीं है मेरे पास.
देखकर shobha jagdale के परिवार का आदर भाव, देखकर शोभा और जगदाले परिवार का आदर भाव, हम सब रह गए दंग. farmhouse की मंद मंद शीतल लहरें कर गई मन को प्रसन्न, कर गई मन को प्रसन्न.
Wow.
की आ भगत सबकी जैसे आई हो बारात, की आ भगत सबकी जैसे आई हो बारात, छोटे बड़े सब खड़े हैं खातिरदारी में, जोड़ दोनों हाथ, जोड़ दोनों हाथ. हमारे छोटे से get together का, हमारे छोटे से इस get together का फर्स्ट इम्प्रेशन बना रहे यूं ही, फर्स्ट इम्प्रेशन बना रहे यूं ही, हर साल अरेंज होता रहे, चाह रखते हैं हम सब यही, चाह रखते हैं हम सब यही. हुआ हो गई हो कोई गलती हमारे ग्रुप के द्वारा, हो गई है कोई गलती हमारे ग्रुप के द्वारा, तो तहे दिल से करते हैं हम सब क्षमा याचना, तो तहे दिल से करते हैं हम सब क्षमा याचना.
वा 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 वा.